सिंधुदुर्गाच्या राजकारणात नेहमीच वादळ उठत आली आहेत. इथे राजकारण म्हणजे फक्त मतं नाहीत, तर अहंकार, परंपरा, गटबाजी आणि सत्तेची एक मोठी लढाई आहे. या जिल्ह्यात जो वर गेला तो एकदम आकाशाला भिडला आणि जो खाली आला त्याला उभं राहायला वर्षानुवर्ष लागली. मागच्या काही दिवसात एक अशी घटना घडली की ज्याने पुन्हा एकदा दाखवून दिलं की कोकणच्या राजकारणात पद, सत्ता आणि मानमरातब किती महत्त्वाचा आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम सिंधुदुर्गात दाखल झाले आणि क्षणात संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. दीपक केसरकर यांच्या समर्थकांनी अक्षरशः त्यांना घेरलं, मागण्या केल्या, घोषणा दिल्या. पण प्रश्न असा होता की मंत्रिपद हुकलं तेव्हा राग योगेश कदम यांच्यावरच का काढला गेला? शिंदे गटातील इतर मोठे नेते येऊन गेले, पण कुणाचं काही झालं नाही. मग कदम यांच्यावरच असा टार्गेटेड रोष का? यामागचं नेमकं काय कारण आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळालेले शिवसेनेचे ज्येष्ठ आमदार दीपक केसरकर यांची नाराजी ही गेल्या वर्षभर चर्चेत होती. ते नाराज होते, पण त्यांनी उघडपणे बंडखोरी केली नाही. पक्षाचा निर्णय मान्य केला आणि शांतपणे कामाला लागले. यामध्ये त्यांची हृदयविकारावर मोठी शस्त्रक्रियाही झाली, पण त्यांनी कार्यकर्त्यांना निराश होऊ दिलं नाही. पण शांतता ही नेहमी वादळाची चाहूल असते. केसरकर यांचे कार्यकर्ते मात्र शांत बसले नव्हते. त्यांना वाटलं होतं इतकी वर्ष प्रामाणिक राहिलेल्या नेत्याला मंत्रिपद न देणं म्हणजे अन्याय आहे. नुकतेच गृहराज्यमंत्री Yogesh Kadam सिंधुदुर्गात आले. ते केसरकर यांच्या घरी गेले, भेट झाली, इथपर्यंत सगळं सुरळीत होतं. पण अचानक केसरकर समर्थकांचा आक्रोश उफाळून आला. आमच्या नेत्याला मंत्रिपद द्या, केसरकरांवर अन्याय थांबवा अशा घोषणा देत समर्थकांनी कदम यांना अक्षरशः घेरलं. केसरकर स्वतः शिस्तीत राहणारे, त्यांनी लगेच कार्यकर्त्यांना समजावलं, ही जागा मागणी करण्याची नाही, पण समर्थक मात्र ऐकायला तयार नव्हते. पण मग हा सगळा राग योगेश कदमांवरच का उतरला? कारण स्पष्ट आहे. कोकणातून दोन मंत्री असतात हे समीकरण आहे. आधी शिंदे सरकारमध्ये उदय सामंत आणि दीपक केसरकर मंत्री होते, पण फडणवीस सरकारमध्ये नवीन फेरबदल झाला आणि मंत्रिपद मिळालं उदय सामंत, भरत गोगावले आणि योगेश कदम यांना. यामध्ये कदम यांचा मंत्रिपदात समावेश झाला आणि केसरकर बाहेर राहिले. त्यामुळं केसरकर समर्थकांचा रोष थेट योगेश कदम यांच्यावर उतरला. या सगळ्या प्रकरणाच्या मागे आणखीन एक राजकीय तडाखा आहे. माजी मंत्री रामदास कदम यांनी आपल्या मुलाला म्हणजेच योगेश कदम यांना मंत्री बनवण्यासाठी प्रचंड लॉबिंग केल्याची चर्चा आहे. अनेकदा त्यांनीच केसरकर यांचा मार्ग अडवला असं बोललं जातं. म्हणजेच समर्थकांचा रोष केवळ योगेश कदमांवरच नव्हता, तर त्यांच्या पाठीशी असलेल्या संपूर्ण कदम कुटुंबावर होता.
Sindhudurg रत्नागिरीच्या राजकारणात पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा संघर्ष आहे. गमतीशीर बाब म्हणजे या सगळ्या गोंधळात केसरकर स्वतः मात्र शांत राहिलेत. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवर घालण्याचा प्रयत्न केला. ही मागणी करण्याची जागा नाही, योग्य वेळी योग्य ठिकाणी आपण आवाज उठवू असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. पण कार्यकर्त्यांचा संयम तुटला होता. त्यांचं म्हणणं स्पष्ट, आमच्या नेत्यावर अन्याय झालाय, तो अन्याय आता थांबला पाहिजे. आता सगळ्यांच्या नजरा पुन्हा एकदा कोकणातील राजकारणावर खिळल्या आहेत. केसरकर समर्थकांनी थेट शक्तिप्रदर्शन केल्यानं पक्षातील नेत्यांनाही धक्का बसलाय. उदय सामंत आणि कदम यांच्यासारखे मंत्री जिल्ह्यात येतात, पण कधीही असा गोंधळ झालेला नाही. यावेळी मात्र केसरकर समर्थकांनी जाणीवपूर्वक पावलं उचलली आणि एक संदेश दिला, आमच्या नेत्याला मंत्रिपद न मिळालं याला जबाबदार तुम्हीच आहात. हे पाऊल आगामी निवडणुकांवर मोठा परिणाम करू शकतं, कारण Sindhudurg जिल्हा हा कोकणातील राजकीय समीकरण बदलणारा महत्त्वाचा जिल्हा आहे. सिंधुदुर्गात घडलेली ही घटना ही केवळ मंत्रिपदावरची नाराजी नव्हती, ही होती एका कार्यकर्त्याची आर्तहाक, एक नेत्यावर झालेल्या अन्यायाचा आवाज. योगेश कदम हे फक्त एक निमित्त होते. खरी लढाई होती कोकणाच्या सत्ताकारणातला समतोल साधण्याची. केसरकर समर्थकांनी दाखवून दिलं की त्यांचा नेता गप्प आहे, पण ते गप्प बसणार नाही. प्रश्न इथे संपत नाही. पुढे काय होणार? केसरकर यांना अखेर मंत्रिपद मिळेल का, की कोकणातील पिढ्यानपिढ्यांची गटबाजी पुन्हा एकदा उफाळून येईल? यामध्ये एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, सिंधुदुर्गातलं हे वादळ आता महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी लाट उठवणार आहे. कारण इथे लढाई केवळ सत्तेसाठी नसते, तर ही लढाई असते मानमरातबासाठी. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.